इथं आता ताईचा केक कट करायला चालू आहे. आणि हा बघा केक,
आपण दरेकाचा पाव पाव कट करून खायचा.
हा बघा,
काय हा?
हा निमिषाताईने आणलाय आणि हा मी आणलाय आणि हा गोलू महाराजाचा.
गोलू महाराज.
आणि हे बघा Birthday गर्ल छान तयार होऊन बसलेले आहे मस्तपैकी. नवीन टॉपचं उद्घाटन झालेलं आहे अशा तऱ्हेने.
आणि नवीन टॉप घातलेला आहे.
आणि आता आई मस्तपैकी ओवाळेल आता ताईला.
12 वर्षांनी आपल्याला पहिल्यांदा ओवाळायला मिळाले.
<laughs> आता मोठी बहीण बारक्या बहिणीला ओवाळते आणि मोठी बहीण गिफ्ट देणार आहे काहीतरी.
मोठ्या बहिणीने आधीच गिफ्ट देऊन टाकले.
आणि हे बघा निमिषाताईने दिलेलं ड्रेस गिफ्ट आहे. इकडं पण एक नवीन फोटोग्राफर आहे अथर्व. आणि दाखव उघडून आपल्या सबस्क्रायबरला बघायला नको का?
काढला की नाही? चालू का? छान कॉटनचा ड्रेस दिलेला आहे निमिषाने,
हा बघा.
एकदम तिच्यासारखा लाल गुलाबी दिलाय.
चला आता कटिंग करायची वेळ झालेली आहे केक, कारण हे चॉकलेट बराच वेळ झाला माझी वाट बघतेत.
टाकूया मध्ये ठेवून येऊ का?
हा, लाव लाव रे लवकर लाव गाणं.
लाव की गाणं. आई हँग होतोय. राहू दे.
आई हँग नाही होणार.
राहू दे मग.
हा, लाव लाव लाव, थांब थांब एक मिनिट थांब ना, लाव लाव.
काय बोलायचं?
हा बघा गाणं लावायला एवढा उशीर करतो हा.
हा.
हा
Happy birthday to you Sonu. Bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to me.
बाबूला पण दाखवायला ठेवलं.
हा बघा अशा तऱ्हेने केक कट झालेला आहे. आणि पहिला नंबर कोणाचा येणार आहे? आपल्या मातोश्रीचा.
पहिला नंबर आईचा.
आणि माझ्या पाठीमागं बघा बापू फुल मॅच मध्ये दंग झालेले आहेत आणि समोर आई आणि केक भरू देत आईला.
बाबा
आणि आता बापू आपले येतात समोर.
बापू म्हणते मला खायचं नाही पण करू.
खायचा या.
हे बघा हे बापू.
छान आहे.
मला किती देते
चॉकलेट का?
चॉकलेट.
तुम्ही मला भरवायचं बाबा, मी तुम्हाला नाही.
मला वाटलं.
धन्यवाद अर्धा.
मला वाटलं मलाच भरायचं.
हा
थोडा भरा.
भरा खाओ.
चॉकलेट
आणि आता अथर्व भरवतोय. अथर्व
थोडा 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 थोडा, हळूहळू, छाती
हा
इकडे.
हा अथर्व.
बस त्याच्यातील अर्धी माझ्यासाठी लावते.
आहे
तिचा पोटी चेंज करतो.
हा भरव आता. लाडके व्यक्तिमत्व आणि सगळ्यात मोठे.
आता हेच घे ना, हेच बरं. झोपायचं पटकन मला मेकअप करायला पडलं होतं.
बघा आई
नको, तिकडं लावा.
फुल भरवायला झालाय. रुंजी असती तर आज पूर्णच भरवून टाकला तर रुंजीनं.
पूर्णच भरवलं असतं रुंजीने.
आणि तसेच जा.
रुंजी, we miss you.
तर चला आता मी भरवतो. धर रे अथर्व.
तुझ्या चेहऱ्याला लावायचं असेल.
खाऊन घेतला. किती भूक लागली बघितलं का? आज दिवसभर फिरून फिरून भूक लागली. चला
चॉकलेट केक जिंदाबाद. आज निमिषा आणि शरदनी दोन दोन केक आणलेले आहेत माझ्यासाठी.
आणि निमिषाला राखी, ऐ
हा.
चला आपला आमचा फोटो काढायचा.
निमिषाला राखी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर आजचा ब्लॉग आपण संध्याकाळी शूट करतोय, म्हणजे त्याच दिवशी, म्हणजे ताईच्या वाढदिवसा दिवशीच दुसरा ब्लॉग शूट करायला चालू आहे. आणि मी चाललोय आता, माझ्यासोबत ताई पण आहे. तर आम्ही दोघं चाललोय आता ताईचा वाढदिवस सेलिब्रेट करायला. आणि माझ्यासोबत निमिषा ताई आणि अथर्व पण आहे. आम्ही चौघंजण आहेत. तर आज Birthday आहे ना, म्हणून घरी एक केक कापला ताईचा. आणि मग आता आणखीन एक केक कापायला आम्ही बाहेर चाललोय. आता हॉटेलचं नाव तर आम्हाला माहिती नाही, पण निमिषा ताईला माहिती आहे ना, त्यामुळं आम्ही आता निघालोय. आणि निमिषा ताई आता गेल्यात पुढे, त्याच्यामुळे चला आपण पण निघू आता.
ॲज युजल आम्हाला इथे आता लागलेला आहे ट्रॅफिक आणि नेहमीसारखा पण, आणि हा खूप मोठा म्हणजे इकडचं सिग्नल खूप मोठा आहे.
नेहमीसारखा सिग्नल आहे, टायमर खूप मोठा आहे आता.
हा टायमर 118 आहे, ते खूप वेळ लागतो इथे.
बघा आम्ही ताईचा वाढदिवस करायला ट्रेनमध्ये, जसं हॉटेल आहे ना, ट्रेनचं हॉटेल आहे, तर तसंच आलं आहे. आणि समोर बघताय तुम्ही पूर्ण ग्लास लावलेला आहे. आणि ह्याच्यात बघा ताई, अथर्व आणि निमिषा ताई इथं बसलेले आहेत. तर चला आता ताईचा Birthday सेलिब्रेट करू आणि मग भेटतो तुम्हाला. <laughs> हा बघा, मग कसं वाटतं आज बर्थडेचं तुला?
आज बड्डेचं निमिषा आणि अथर्व आहे सोबत आणि आम्ही इतके दंगा करतोय आणि आता सरप्राईजेसवर सरप्राईजेस मिळत आहेत. मला वाटतं बरेच वर्षांनी एवढे सरप्राईजेस मिळाले मला बड्डेला.
मैं भी आज लाइव लगा.
ते गाणं पण येऊ दे.
Happy birthday ma'am.
Thank you.
To you, birthday to you. तर अशा तऱ्हेनं ताईचा केक कट झालेला आहे आणि कसा आला बघितला ना तुम्ही. <laughs> मग कसं वाटलं सरप्राईज?
एक नंबर. आज सगळं कामात नाही म्हणून आता फार तरी लोक येतात.
हे घे, हे घे. हा बघा पाणीपुरीचा बेत लगेचच. आज ताईचा Birthday खराच मजा येणार आहे आज. आणि अरेंजमेंट बघा, अथर्वची अरेंजमेंट आहे ही सगळी.
हे बघा पाणीपुरी.
आज special panipuri,
Cheers for
chess for birthday girl.
birthday girl.
आपला नेहमी भगवाच असतो ना.
जय शिवाजी.
हां, आणि सगळ्याचे काळे, सगळे कोकवाले आणि मी एकटाच फंटावाला आहे.
जय श्रीराम आणि जय शिवाजी दोन्ही एकत्र झाले.
हा बघा इथून आता सलाड घ्यायचं सगळं.
सलाड घेऊन
मला बी घे का ताई, मी ब्लॉग शूट करतो.
काय
इथं सगळं चायनीज वगैरे याच्यामध्ये भरपूर काय काय आहे. आणि सगळं मेन काय माहिती आहे का, सगळं हाताने घ्यायचं आपल्याला. आणि मस्त केक या रेलिंगवरून ताईचा केक आलेला आहे, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये ना. आणि खूप मस्त आहे हॉटेल पण. आणि याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे ट्रेनमध्ये बसल्याचं फील दाखवते त्याच्यामध्ये. हे बघा तुम्ही बघताय वडोदरा अंकलेश्वर सुरत एक्सप्रेस जे आहे ना, तर हे तसं आहे. आणि मस्त केक वगैरे आलेला आहे. इथं बघा फुगे वगैरे सगळं फुगून ठेवलेलं आहे. आणि सगळं या हॉटेलमध्ये अनलिमिटेड आहे, कितीही खा भरपूर. एवढं मस्त हॉटेल आहे ना. निमिषा ताईला thank you चांगल्या हॉटेलला आणल्याबद्दल. माझे डिश सजवायला चालू आहे. आणि कोण सजवतंय तर स्वतः Birthday गर्ल ताई सजवते. कॉर्न पहिलं फेवरेट कॉर्न आहे ना.
हे तर पहिलं खाशील.
रिफिल हो रहा है.
अथर्वनं सगळा सगळा पास्ता घेतलेला आहे त्यानं. तर हे बघा, याच्यामध्ये मी मंचुरियन घेतलंय, पास्ता घेतलाय, नूडल्स घेतलेत आणि कॉर्न घेतलेत. ते काय आणि हां, अथर्वनं काय काय घेतलंय अथर्व?
पास्ता आहे सगळ्या प्रकारचे.
सगळ्या प्रकारचे पास्ता आणि मंचुरियन.
हे व्हेज मंचुरियन आहे, हे नॉर्मल फ्रेंच फ्राईज आहे, फ्रेंच फ्राईज.
काय म्हणतात त्याला? हां, तर अशा तऱ्हेनं आम्ही निघालोय आता. म्हणजे आमची पार्टी वगैरे झालेली आहे सगळी पूर्ण. Bye bye. मला इथं ठेवून जायचा विचार दिसतोय. आणि हे बघा, इथं आता काउंटरवर बिल करू आणि निघू. हे पूर्ण असं ट्रेनचा डब्बा असतो ना, सेम तसं सिस्टम केलेलं आहे. मस्त हॉटेल आहे.
इथे
चला बोला, पत्ता बोला, कुठं जायचंय तुम्हाला लवकर सांगा. यायचंय तुम्हाला, इथं नंबर लावा, या इकडं.
डायरेक्ट इंजिन चालवणार का आता?
हा, आता मग आता ट्रेन मध्ये आहे म्हणल्यावर इंजिन तर चालवायला नको.
बटन तर धरा आधी.
हा, हे बघा इकडं. आता आपली ट्रेन चालली आहे कितीच्या स्पीड नाही बघा.
स्पीड किती आहे बघा.
स्पीड नाही आहे पण तरी काउंट करायला हरकत नाही, 50 वर आहे.
निमिषा आणि शरद दोघंही मिळून आज ट्रेन चालवणार आहे आणि डायरेक्ट घरी पोहोचवणार आहेत आपल्याला.
हा, जे काही पुढे पुढे येणार आहेत आडवे त्यांनी बाजूला आत्ताच व्हा, कारण माझ्यासोबत कोण आहे माहिती ना तुम्हाला, फुल कॉन्फिडन्स वाला माणूस आहे.
हा बघा,
इन्शुरन्स, ज्यांनी इन्शुरन्स
शेतात डायरेक्ट शेतात जाणार आहे आज ट्रेन.
हा,
काढला असेल तेच लोक आमच्या गाडीत बसा.
ज्यांना जीवाची पर्वा नाही त्यांनी पहिलं बसा, बाकीचे नंतर बसले तरी चालतंय.
इन्शुरन्स वाले पहिले बसा.
हा, ज्यांनी दहा ना ना ज्यांनी इन्शुरन्स काढलेला नसेल ते ट्रेन
इन्शुरन्स काढला नसेल तर सुधांशू वेलणकरांना कॉन्टॅक्ट करा.
त्यांनी बसायचं नाही.
भाऊ, त्यांना ट्रेन मध्ये जागा नाही आत्ता सांगतो, कारण इन्शुरन्स करा. इन्शुरन्स केल्यानं आमची गाडी कुठं धडकली तर तुम्हाला पैसे भरपूर मिळणार आहेत. आणि त्याच्यासाठी ज्यांचा इन्शुरन्स नाही त्यांनी आत्ताच लगेच सुधांशू वेलणकरला कॉल करा आणि आपला इन्शुरन्स काढून घ्या पटापट. चला लवकर लवकर. आणि ज्यांचा काढायचा त्यांनी कमेंट करून सांगा लवकर, आमचाही काढायचा आहे म्हणून. लगेच तुमचा शिफारस करून टाकू आपण. हे बघा, अशी ट्रेन आहे, डायरेक्टच एंट्री आहे माहिती का.
इधर निकाल.
पूर्ण मॉल रिकामा दिसतोय, कारण की वाजलेत आता 10 वाजले, 9:45 वाजलेले आहे इथं, त्यामुळं पूर्ण मॉल रिकामा आहे. आणि आता आणखीन आपणाला फोटोशूट करायचा आहे, मग मस्तपैकी गप्पा मारत बसू, त्याच्यावरून ठरवता येईल आपणाला किती वाजतील आता घरी जायला, मग बघू आपण. आणि हे बघा, इथं फोटो काढायची कुठं आधीच तयारी, लोकेशन बघून ठेवायला चालू आहे सगळे, कुठं फोटो काढायचे ती. आणि हे बघा पाण्याचं कसलं केलंय, ह्याच्यावरून वरतून पाणी येतंय सगळं. आणि हे बघा, ह्या दोघी जणी मस्तपैकी विचार करतात कुठला मॉल विकत घ्यायचा आहे, हाच हॉटेलला आपण विकत घेऊन टाकू असा विचार चाललेला दिसतोय दोघींचा, माहिती आहे.
विचार चाललाय ना यांचा, विकत कुठला मॉल घ्यायचा ती. हां, वाढदिवसा दिवशी आज बुकिंग करून टाकायचा विचार दिसतोय. निमिषा ताईकडे भरपूर बजेट आहे ना, त्याच्यामुळं लगेच ताई म्हणते हां चला घेऊन टाकू. <laughs> मनवलेलं दिसतंय. हां, आता मला वाटतं उद्या सकाळी तुम्हाला खुशखबर मिळून जाईल कुठला मॉल विकत घ्यायचा आहे ती. हे बघा ट्रेनचं मेन द्वार, इंजिन दिसतंय समोरून असं, जिथून आपण मध्ये शूट केलं ना तिथं समोरचं असं दिसतंय. आणि हॉटेलचं नाव काय माहिती आहे का?
ला पिझ्झा पेनो.
तर चला मित्रांनो, भरपूर फोटो सेशन करून झालेला आहे आणि आता 10 वाजलेले आहे इथं. बराच उशीर झाला, मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी आणि ताईलाही खूप आवडलं, Birthday तिचा सेलिब्रेट केला. तर चला आता निघालो घरी जायला, कारण की घरी पण पोचणं गरजेचं असतं ना. दिवसभर कुठंही फिरा पण संध्याकाळी घरी पोचायलाच पाहिजे ना. सो त्याच्यामुळं निघालो आता घरी जायला आम्ही. आणि हे बघा इथं बाईक लावली आपली, बाईक काढू आणि आता निघू पटापट. मस्तपैकी आज ताई पण एन्जॉय केला, मस्त तिनं गप्पा पण मारल्या आणि मेन म्हणजे काय की तिचा वाढदिवस मस्त गेला. फक्त एक गोष्ट आहे की रुंजी आणि दादाला खूप मिस करतोय आम्ही सगळे. बॉल किती फिरतोय बघितलं का, चेंडू असा मस्त फिरवायला लागलाय.
एका वेळेस दोन्ही वेळेस गाडी पण मस्त लागलेली. एका वेळेस मला कामाचं होतं.
कधीचं फिरतो माहीत नाही, पण लक्ष आत्ता गेलं त्याच्याकडं. हवेवर आहे का लाईटवर आहे काय माहिती नाही, पण फिरतोय खरी. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.